बाई.
हो ग.
मा आता काय करायचं?
चक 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 ते.
पण खुललेल्या दोन दिवसाखाली आपण फवारलं होतं त्याच्यामुळं, आणि आज परत फवारायचं आहे कारण की ना थोड्याफार बाकी आहेत काही जागेवर. आणि आता अर्धा झाले आणि आम्हाला सीताफळ सापडायलेत खायला, तर ते बी सगळे पिकलेलेच, अर्ध्यातून फुटायलेत काय व्हालेत काय. चला तुम्हाला दाखवतो.
बाई वरी तर एकलंय शिकलंय ग.
बाई.
हो ग.
मा आता काय करायचं?
चक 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 ते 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 ते.
अरे खाल्लंय ते आहे ना.
अरे ते तर लय गोड लागते खाल्लेले.
मग काय त्याचं खायचं काय गोष्ट?
ए काढून टाकल्या नादर लागत असते.
हे बघा सीताफळ सगळं इतकं हे झालंय, सगळं फाटलंय मधून.
काढून टाकलेले तर नादर लागत हो.
नाही एक दाखवतो बघा एक.
अरे देवी.
आणि हे बघा हे दोघी जणी काढायल्यात. हे बघा एक आणि पलकून एक बाई आहे. बाई म्हणजे बाईच आहे, मपलीच बाई आहे. तशी तर बाई आहेच, पक्षी मपलीच बाई आहे.
होय ग. दिसलं नाही का मला?
पक्षी नुसतं मी याला पाहू शकतो, दुसरं काहीच करू शकत नाही, कारण की ना खाऊ शकत नाही, कारण की ना माझे दोन्ही दोन कान दुखायचे, त्याच्यामुळे मी खाऊ शकत नाही.
एकच दिसत ना काय.
घरी खूप आहेत बकम आहेत, पण हे खाऊ शकत नाही, नुसतं बघू शकतो.